डान्सिंग कार प्रकरणासोबत नाव जोडल्याप्रकरणी महापालिकेचे गटनेते तुषार भारतीय यांनी आमदार रवी राणा यांच्या विरोधात एक कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याची तयारी पूर्ण केली आहे. भारतीय यांचे वकील संजय देशपांडे यांनी बावीस फेब्रुवारी रोजी आमदार राणा यांना तशी नोटीसही बजावली आहे. डान्सिंग कारमध्ये तुषार भारतीय पकडल्या गेल्याची बदनामी आमदार रवी राणा यांनी समाज माध्यमांमधून केली होती. यावर आमदार राणा यांनी याबाबत असलेले पुरावे जाहीर करावे, अन्यथा जाहीर माफी मागावी असे आवाहन गटनेता तुषार भारतीय यांनी केले होते. याकरिता तीन दिवसांचा वेळ सुद्धा भारतीय यांनी आमदार राणा यांना दिला होता. अन्यथा त्यांच्या विरुद्ध आपण अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचे तुषार भारतीय यांनी सांगितले होते. परंतु राणांनी यावर काहीच प्रतिक्रिया न दिल्याने भारतीय यांनी त्यांच्यावर एक कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकला आहे. आयुक्तांवर शाईफेक नंतर हे प्रकरण आमदार रवी राणांच्या चांगलेच अंगलट येण्याची शक्यता आहे. Vidarbha news bureau, Amravati.